नमस्कार मंडळी, आज आपण चण्यापासून एक पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. ती अगदी चटपटीत असणार आहे. हे आपले नेहमीचेच हरभरे घेतले आहेत. एक वाटी हरभरे रात्रभर भिजत ठेवले होते. त्याला थोडेसे मोड देखील आलेले आहेत. मोड आले नाही तरी चालतील, पण हरभरे भिजलेले पाहिजेत. हरभरे एका कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक कट केलेला बटाटा घालायचा आहे. एक ग्लास पाणी घालून याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हरभरे भिजल्यामुळे ते पटकन शिजतात, त्यामुळे याला जास्त शिट्ट्या करायची गरज नाही. शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तसेच अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घ्यायची आहे. एक चमचा धने आणि जिरे पावडर घालायची आहे. कोरडे मसाले जळू नयेत म्हणून यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले जळणार नाहीत. या पद्धतीने मसाल्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हरभरे छान असे शिजलेले आहेत. एक कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलाचा वापर अगदी कमी करायचा आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये किसलेलं अद्रक घालायचं आहे. ते छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आहे आणि तो छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडासा बदलल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा तळल्यानंतर केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे ते करपणार नाहीत. मग थोडंसं पाणी घातलं आहे. यामुळे हरभरे यामध्ये छान मिक्स होतील आणि त्याला पूर्ण मसाला लागेल. यामध्ये आता काळं मीठ घालायचं आहे. यामुळे याची चव अजून छान होते.
काळं मीठ नसेल तर साधं मीठ घातलं तरी चालेल. त्यानंतर उकडलेले हरभरे यामध्ये घालायचे आहेत आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाफ आल्यानंतर हे खायला तयार झाले आहेत. आता एका प्लेटमध्ये हरभरे काढून घ्यायचे आहे आणि त्यावरती कट केलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. बारीक कट केलेली थोडीशी कैरी घातली आहे. वरतून शेव घातली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चिंचाची चटणी यावर घालायची आहे. चिंचाच्या चटणीमुळे या चाटला खूप छान अशी चव येते आणि ही चटपटीत होते. अशा पद्धतीने चना चाटची चटपटीत अशी रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी नक्की करून पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.